नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. चिपळूणमध्ये वेश्या व्यवसाय प्रकरणी चिपळूण पोलिसांची मोठी कारवाई, तर कारवाईत दोन महिला व दोन पुरुषांना चिपळूण पोलिसांनी घेतले ताब्यात. महाडमधील किल्ले रायगड रोडवरती पुराच्या पाण्यातून स्कूल बस चालकाचा थरार, रस्त्याच्या अर्धवट कामाचा वाहन चालकांना फटका. रत्नागिरी शहरात डेंग्यूच्या रुग्णामध्ये दिवसेंदिवस वाढ, मनसेने विचारला रत्नागिरी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना जाब. आणि दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीचा वाद चव्हाट्यावर, ramdas kadam भाजपचा द्वेष करतात, भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे यांचा रामदास कदमांवरती हल्लाबोल. पाहूया सविस्तर उत्तर. चिपळूणमधील एका इमारतीत वेश्या व्यवसाय करणाऱ्या टोळीवरती चिपळूण पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत दोन महिलांसह दोन पुरुष ग्राहकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सत्तावीस आणि तीस वर्षाच्या महिलांची या ठिकाणी सुटका देखील करण्यात आली. या प्रकरणात दोन एजंटपैकी एक जण फरार देखील झालाय. सदर महिला एजंट आरोपी मागील चार वर्षांपासून चिपळूणमधील एका इमारतीत एका रूममध्ये वेश्या व्यवसाय चालवत असल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आली. त्यामुळे आता चिपळूणमध्ये एकच खळबळ उडाली असून चिपळूण पोलीस सध्या ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. महाड किल्ले रायगड रस्त्याचं काम गेले दोन वर्षांपासून संथ गतीनं सुरू आहे. या रस्त्यावरील छोट्या मोठ्या नद्यांवरील पूल आणि मोऱ्यांची कामं अर्धवट अवस्थेत आहेत. रस्त्याच्या कामाचं योग्य नियोजन न झाल्यामुळे लाडवली पुलाचं देखील काम सध्या अर्धवट अवस्थेत पडून राहिलेलं असताना मांडला नदीवर राष्ट्रीय महामार्ग खात्याकडून पर्यायी रस्तामार्गे वाहतूक व्यवस्था सुरू केली असताना याच रस्त्यावरती पावसाच्या पुराचं पाणी वाहत असल्याचं माहिती असताना गाडी क्रमांक एम एस शून्य सहा एस आठ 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 तीन या स्कूल बस चालकाने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून धोकादायक पर्यायी मार्गाने पाण्यातून बस बाहेर काढल्याचे सध्या पाहायला मिळतंय. असला जीवघेणा प्रकार नको रे देवा, अन्यथा या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. विकासाच्या गप्पा मारणारे राजकीय नेते या बाबतीत कोण लक्ष घालणार? संबंधित ठेकेदार व प्रशासन काय सुरक्षा उपाययोजना करतात असा सवाल आता प्रवासी व स्थानिक नागरिक देखील विचारतायत.
रत्नागिरी शहरात डेंग्यूचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. शहरात विविध ठिकाणी साचलेलं पाणी, मुख्यतः अनेक इमारतीमध्ये सांडपाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था कोलमडून गेली असल्याने मच्छरांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. त्याची परिणती डेंग्यूसारख्या आजारानं घेतलेली आहे. यावर लवकरात लवकर प्रभावी उपाययोजना करावी, अन्यथा आम्ही मनसे पद्धतीने यात लक्ष घालू असं रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांना ठणकावून सांगण्यात आलंय.
ते एकशे वीस झाले ना की सिव्हिलवाले काय सांगतात माहिती, तो वेगळा विषय आम्ही हाताळू. ते संपलं, खाटा झाला, खाटा संपल्या जे काही रुग्णालयामध्ये आहे, सरळ उचला अमुक हॉस्पिटल कुठल्या, ह्या हॉस्पिटल प्रायव्हेटला घेऊन जा, त्या प्रायव्हेटला घेऊन.
या प्रश्नांकडे बघण्याचा नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचा दृष्टिकोन उदासीन व बेपर्वाई दिसत असल्याने याचा जाब मुख्याधिकाऱ्यांना विचारण्यात आला.
सर्वसामान्य लोकांनी करायचं काय, कुठं जायचं?
याप्रसंगी मनसे तालुका अध्यक्ष रुपेश जाधव, तालुका सचिव ॲडव्होकेट अभिलाष पिलणकर, विभागाध्यक्ष अखिल शाहू, जयेश फणसेकर, सोम पिलणकर आदी मनसे पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
डेंग्यू पाहिजे कोणी करायची, ह्यानीच करायची. आपल्याकडे फक्त गाड्या आणि कचरा उचलून काय फायदा नाही. ज्या जे जे टॉवर टाकले, आता मी ते स्वतंत्र माहिती वापरणार ज्या ज्या परप्रांतीय बिल्डर आहेत, जमिनी घ्यायच्या, तुम्हाला हव्या तसे तुमचे एफ I S वापरायचे सगळ्या. ते एकशे वीस झाले ना की सिव्हिलवाले काय सांगतात माहिती, तो वेगळा विषय आम्ही हाताळू.
हं.
इथे संपलं, खाटा झाला, खाटा संपल्या जे काही रुग्णालयामध्ये आहे, सरळ उचला अमुक हॉस्पिटल कुठल्या, ह्या हॉस्पिटल प्रायव्हेटला घेऊन जा, त्या प्रायव्हेटला घेऊन जा.
हं.
सर्वसामान्य लोकांनी करायचं काय, कुठं जायचं?
हं.
आणि डेंग्यू पाहिजे कोणी करायची, ह्यानीच करायची. आपल्याकडे फक्त गाड्या आणि कचरा उचलून काय फायदा नाही. ज्या जे जे टॉवर टाकतात, आता मी ते स्वतंत्र माहिती वापरणार आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या परप्रांतीय बिल्डर आहेत, जमिनी घ्यायच्या, तुम्हाला हव्या तसे तुमचे एफ I S वापरायचे, सगळं स्ट्रक्चर प्लॅन आउट लेआउट सगळं सादर करायचे, त्याप्रमाणे काम होतंय का?
हं.
तुम्ही नाचण्यापासून सगळं बघा ना, पाणी आलं, उतारून पाणी येतंय, सरळ बिल्डिंगमध्ये घुसतंय पाणी, ते पाणी निचरा होत नाही, सगळी गंदगी होणार.
हं. हं.
सिटी टाउनशिप काय नावाची गोष्ट आहे का, ती रत्नागिरीत अस्तित्वात नाही.
हं.
आणि ठीक आहे, तुम्ही काही एका दिवशी एका रात्री बदलू पण शकत नाही, पण सुरुवात तरी करा, केलं गरजेचं आहे की नाही?
होय.
आता अधिकारी तुम्हाला तुमच्याकडे फौज आहे का? अधिकारी जातात का बिल्डिंगमध्ये, बघतात नवीन बिल्डिंगमध्ये काय चाललंय? ह्या सगळ्या जे घाणेरड्या सगळ्या गोष्टी ज्या वाहून पाण्यात येतात ना, त्या सगळ्या सोसायटीच्या प्रिमायसेसमध्ये अटकतात. सोसायटीवाले काय बघत नाही, गाड्या कुठे तिथं पाहिजे जिथं पाहिजे तिथं पार्किंग केलेल्या असतात. पण सोसायटीची पण जबाबदारी आहे, किंवा ती ज्या जुन्या गोष्टी झाल्या त्याची तुम्ही समज द्या प्रत्येकाला. आता जसं नोटीस दिली पाहिजे की ही स्वच्छतेची जबाबदारी तुमची आहे आणि अस्वच्छता झाली तर तुम्हाला नोटीस हे फाईन करायचे अधिकार आहे, वापरा.
नोटीस नोटीस देतो सगळ्यांना.
फाईन तेवढा गोळा होईल तुम्हाला. जसं तुम्ही आता पेमेंट नाही दिलं, नोटिसा चिपकवताय, सगळी चौकशा करतायत, हे सगळं केल्याशिवाय तुम्हाला काय रेव्हेन्यू पण ती गोष्ट वेगळी आहे, पण ती शिस्त लागणं गरजेचं आहे.
हं.
डेंग्यू मोठ्या प्रमाणात वाढलाय आणि लोक आता रक्त आम्हाला रक्त रक्तासाठी विचारतात, प्लेटलेट्स कमी आहेत, कशामुळे प्लेटलेट्स कमी आहे? डेंग्यूच्यासाठी.
हं.
आता हे एकशे वीस इथं झाले, ह्यांची कॅपॅसिटी संपलेली आहे आणि हे उचलून कुठे जाणार बाबा? प्रायव्हेट कुठे चिंतामणी नाही, कोण चिरायला आहे. सर्वसामान्य माणसाची तेवढी कॅपॅसिटी आहे का हो सरकार हॉस्पिटलला जाऊन उपचार घ्यायचे? आम्ही बिलं कमी करण्यासाठी तिथं फोन करतो. लक्षात आलं का?
बरोबर.
हे हे तुमच्या कोणाच्या हातात आहे? मग मी काही फॅक्टरी आहे की नगर परिषद आपल्या त्याच्यामध्ये बजबजपुरी करायची, घाण करायची आणि मग तो आजारी डेंग्यू डेंग्यूच्या डासाने तो त्रस्त झाला, मग हॉस्पिटलची भरती, हॉस्पिटल फुलच आहे.
चांगली.
हम्म.
आता हॉस्पिटलला गेली तर तुफानी गर्दी आहे, पण डेंग्यू एवढं वाटतं, पण डेंग्यू डेंग्यू जीवघेणा पण आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तुम्ही त्या ॲज अ प्रशासक म्हणून तुम्ही सगळ्या हँडल करा, तुमच्या अधिकाऱ्यांना कामाला लावा. हे तुमचं काम नसेल तरी पण तुम्ही त्यांना काय फाईन लावायचा तो फाईन लावा. आणि नवीन बिल्डिंगला परमिशन देते वेळी ना ह्या सगळ्या गोष्टी बाबा सांडपाण्याचा निचरा कसा आहे, तुमच्याकडे खालची सगळी व्यवस्था आहे की नाही, आणि ते करत नसतील ना त्यांना लावा. त्या सगळ्या जे फाईन वगैरे सगळ्यांना ते लावा. आणि आम्ही आता सगळी माहिती पण मागवतो, तुमच्याकडे किती बिल्डरनी कशी कशाच्या परमिशन घेतल्यात, काय घेतल्यात, माहिती मागवतो. आणि मग आम्ही स्वतः, आणि जर असतील ना असे असे काही बिल्डर असतील हम करतो काय असेल त्यांना सुधरवायला काय प्रॉब्लेम नाही, आम्ही आमच्या पद्धतीने मनसे पद्धतीने समजवू, त्यांना सुधरवू.
हम्म. चालेल.
पण ह्या एकदम सिरियसली विषय आहे.
तर हे बघ हे बघतो आणि काय केलं आपण, अं, एक तीन चार दिवसापूर्वी आम्ही मिटिंग घेतली आणि आता काय केलं, आता सगळ्या अशा आपल्या शहरात फिरतात, सर्वेक्षण करत, कुठं पेशंट आहे, कुठं त्यांना टॅमिफॉस आम्ही लिक्विड दिले, कुठं दिसलं तर ते नुसतं ते वरनं टाकलं की ते म-
हम्म. हा. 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 अजून सर्वसाधारण दोन गोष्टी सांगतो तुम्हाला. प्रत्येक घराघरामध्ये तुमच्याकडे एक डिपार्टमेंट आहे की तिथं तुम्ही पाणी शुद्धीकरणासाठी क्लोरीन वापरता, म्हणजे काय असेल तुमच्या त्या जे काही टॅबलेटमध्ये असतील किंवा पावडर वगैरे असतात किंवा उघडी गटार आहे तिथे टाकण्यासाठी काही गोष्टी असतात, त्या तुम्ही घरोघरी जो कचरा उचलतो माणूस ना त्याच्याकडे जरी दिलात ना तरी ते एका दिवसात सर्क्युलेशन होऊ शकतं सगळं, एका दिवसात सर्क्युलेशन होतं.
हम्म. हम्म.
ह्या तर केलं पाहिजे. उघडी गटार आहे बाबा ते टाकलं जंतुनाशक, हे सगळे जंतुनाशकच आहे, ते कीटकनाशक असतील.
नाही, आता आपण काय केलं माहिती का,
फॉगिंग मशीन पण कुठं आहे? फॉगिंग वाला कोणतरी निवेदन दिला की येतो फॉगिंग मारून जातो, रेग्युलर इंटरव्हलला फॉगिंगच नाही.
फॉगिंग आता आपण पंधरा वॉर्ड मध्ये चालू केले, तुम्हाला सांगतो.
कधीपासून चालू केलं? मी तर मी शहरातच राहतोय, मला कळत नाही, मला बघितलं नाही तू कधी. एकाच वेळी वर्षात नाही एका दोन वेळा आहे, मला वाटतं एकाच वेळी दिसतं, एकाच वेळी येतो.
नाही, एखाद्या वेळी एखाद्या वेळेला येतो.
रेग्युलर काम करत नाही आपला स्टाफ पण.
आमच्या इथे पण नाही बघायला काय.
हो, एवढी मच्छर ना संध्याकाळी सात नंतर तुम्ही घर घ्या, दुकानं घ्या, कुठली ऑफिसेस घ्या, तुम्ही गाडीवरती रस्त्यावरती उभं
नाही, बरोबर आहे.
उभं राहिल्यानंतर पण हे.
राहिल्यानंतर पण तुम्ही मधमाशीची पोळी.
साळाव येथील जे एच डब्ल्यू कंपनीत मालाची ने आण करणारा एक मालवाहू ट्रक गेले तीन दिवस साळाव मिठेखार रस्त्यावरती बंद अवस्थेत उभा होता. कंपनी प्रशासनाने देखील या गोष्टीकडे दुर्लक्ष केले होते. हा ट्रक मिठेखार येथील कुमार चेतन चंद्रकांत पाटील या चोवीस वर्षीय युवकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलाय. या युवकाच्या अपघाती मृत्यूमुळे साळाव मिठेखार गावांमधील जनता संतप्त झाली होती. त्यांनी कंपनी प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले. कंपनी प्रशासनासोबत चर्चा करून निधन पावलेल्या युवकाच्या कुटुंबियांना बावीस लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर करून घेण्यात आलेली आहे. या नुकसान भरपाईने चेतन परत येणार नाही हे कटू सत्य आहे. मात्र त्याच्या परिवाराला थोडाफार आर्थिक आधार मिळणार आहे. रस्त्यावरती बंद असलेली वाहने त्वरित सुरक्षित स्थळी हलवणे हे त्या वाहन चालक मालकांचं संबंधित कंपनीचं कर्तव्य आहे. ते त्यांनी गांभीर्याने पार पाडले पाहिजे. त्याचप्रमाणे वाहतूक पोलीस विभागाने देखील अशी बंद वाहने रस्त्यांवरून त्वरित हटवण्याबाबत पावले उचलायला हवीत. अशा दुर्दैवी घटना टाळण्यासाठी आवश्यक आवश्यक त्या उपाययोजना करणं देखील गरजेचं आहे.
पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी भली मोठी जुने झाडे उन्मळून पडत असतात. मुंबई गोवा महामार्गावरती माणगाव शहराच्या नजदीक होंडा शोरूम समोर रोड लगत असलेला भला मोठा वृक्ष महामार्गावरती कोसळलाय. यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. काल दुपारी तीन वाजून पंचेचाळीसच्या दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक चालू असतानाच अचानकपणे रोड लगत असलेलं झाड कोसळलं. वाहतूक चालू असताना झाड कोसळल्याने महामार्गावरून प्रवास करणारी गाडी व रोड लगत उभ्या असलेल्या गाडीवरती झाड कोसळलं. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. झाड कोसळताच महामार्गावरती एकच गर्दी बघायला मिळाली. मुंबईकडे जाणारी व येणारी दोन्ही दिशेची वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प देखील झाली होती. सदर घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मशीनच्या साहाय्याने झाड कापून महामार्गावरून बाजूला करण्यात आलं. तिथपर्यंत वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. मुंबई जीवा महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. मुंबई पुणे महामार्गावरती काल सायंकाळी कार्ला येथील आई एकविरा देवीच्या दर्शनावरून परतणाऱ्या भाविकांचा टेम्पो पलटी झाल्याने भीषण अपघात झालाय. यात पंधरा भाविक भक्त किरकोळ जखमी झालेले आहेत. लोणावळा कार्ला येथील प्रसिद्ध असलेल्या आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी भाविक आले असता ते दर्शनावरून परतताना मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून जात असताना खंडाळा हद्दीमध्ये टेम्पो तीव्र उतारात आला असता चालकाचं पिकअप टेम्पो क्रमांक एम ए शून्य सहा बी व्ही सहा शून्य सहा एक वरील नियंत्रण सुटल्याने टेम्पो पलटी झाला. या अपघातात पिकअप टेम्पोमध्ये पंचवीस ते तीस जण भाविक होते. यातील पंधरा जण किरकोळ जखमी झालेले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी I R B आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्सने खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या अपघातातील पिकअप क्रेनच्या साहाय्याने बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. यात I R B patrolling, Delta Force, Maharashtra सुरक्षा बळ यांनी तातडीने मदत कार्य केलं. महामार्ग वाहतूक बोरघाट पोलीस, खोपोली पोलीस तसेच पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील प्रख्यात वकील तृषांत गंगाधर आरडे हे खोपोली पोलीस स्थानकात दर्शन आवासकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते. यावेळी पोलीस कर्मचारी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत होते. यावेळी ॲडव्होकेट आरडे यांनी पोलीस निरीक्षकांना गुन्हा दाखल करण्यास विनंती केली असता त्यांनी सदर घटनास्थळी जाऊन पाहणी करण्यास सांगितले. यावेळी आवासकर यांनी पोलिसांसमोर हात उगारला. त्यानंतर पोलिसांनी वकील आरडे यांना पोलीस स्थानकात आणले. त्यानंतर जबाब सुरू असताना पोलीस हवालदार प्रशांत दबडे यांनी गुन्हा दाखल करण्यास नकार देऊन ठाणे अंमलदार कक्षात वकील आरडे यांना धक्काबुक्की करून मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे तक्रारी निवेदनाद्वारे केलेली आहे.
पोलीस हवालदार प्रशांत दबडे यांच्या विरोधात वकील आरडे यांनी लेखी तक्रार दिली असून त्यांनी त्यांचा अधिकार पदाचा गैरवापर करून दडपण आणण्याच्या हेतूने आणि दर्शन आवासकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल न करावा यासाठी त्यांनी मारहाण केली असल्याचं तक्रारीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार दबडे यांच्यावरती येत्या सात दिवसात गुन्हा दाखल न झाल्यास खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा वकील तृषांत आरडे यांनी दिलाय. दरम्यान या प्रकरणाची तात्काळ सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी वकिलांच्या शिष्टमंडळाला दिलेलं आहे. यावेळी रायगड जिल्हा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष advocate Pravin Thakur, advocate Anand Gaikwad, advocate Sandesh Dhaware, advocate Shamika Dalvi, advocate Lata Dalvi, advocate Smita Chougule, advocate Satish Pawar, advocate J T Patil, advocate Ravi Ranawat, advocate Mayur Kamble, advocate Ajay Gautam, advocate Kiran Kedari, advocate Navneet Salvi आदींसह शेकडो वकील यावेळेला उपस्थित होते.
मी म्हणतो की तुम्ही लोकसेवक आहात आणि लोकसेवकाचं कर्तव्य काय आहे हे ते पूर्णतः विसरलेले आहेत. हा जो प्र प्रशांत दबडे आहे आणि जे ते पूजा चव्हाण आहेत किंवा जे बाकीचे इतर पोलीस तिथले कर्मचारी, हे त्यांचं जे कर्तव्य तेच पूर्णतः हे विसरलेले आहेत. हे त्यांच्या पूर्ण ते जे काय हे इन्सिडेंट आपण बघितला तर त्याच्यातून पूर्ण दिसून येते. कारण त्यांनी काय केलेलं आहे, मला माझी जर तुम्हाला तक्रार नव्हती घ्यायची होती तर तुम्ही काय करायला पाहिजे होतं, मला सांगायला पाहिजे होतं तसं. परंतु तसं न करता मला संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून सकाळी पा दुसऱ्या दिवशीचे म्हणजे वीस तारखेचे सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटापर्यंत मला बसून ठेवलं. मी एक शुगरचा पेशंट आहे. मला जेव्हा त्रास व्हायला लागला तिथे मी त्यांना सांगितलं की साहेब मला प त्रास होते, तेव्हा मी बिस्किट गाडीत जाऊन बिस्किट खाल्ला, पाणी पिल्यानंतर मी परत त्यांना रिक्वेस्ट केली की साहेब माझं स्टेटमेंट जे आहे ते कंटिन्यू करावं, परंतु ते सुद्धा त्यांनी घ्यायला टाळाटाळ केली. आणि ही घटना एखाद्या व्यक्तीचं स्टेटमेंट घ्यायला किती वेळ लागतोय, हार्डली अर्धा ते एक तास लागतो, इतका वेळ तर जाऊ शकत नाही. आणि ज्या घट ही घटना घडलेली आहे तर त्यावेळेला काय झालेलं आहे, तो प्र प्रशांत दबडे हा स्वतःचं कर्तव्यच विसरलेला आहे आणि त्यांनी डायरेक्टली माझ्या अंगावरती हात उचललेला आहे. आणि जे काय त्यांनी ते हे केलेलं आहे ते स्पष्ट दिसते. मी तर म्हणतो माझा व्हिडिओ सोडा, तुमच्याकडे C C T V footage आहे, सी सी टी व्ही फुटेजनुसार त्याच्यावरती कारवाई करायची गरज होती.
एकोणीस तारखेला संध्याकाळी आर डी वकिलांच्या बाबत त्यांच्या शेजारी किंवा समोर राहणाऱ्या व्यक्तीसोबत त्यांचा काही वाद झाला. त्या संदर्भामध्ये ते तक्रार देण्याकरता पोलीस स्टेशनला गेले. वादासाठी अगदी एकोणीस तारखेच्या रात्रीपासून संध्याकाळपासून हा चालू झालेला प्रकार दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटापर्यंत चालला. त्यावेळेस लास्टला शेवटी त्या पोलीस दबडे यांनी काय केलं असावं तर आरडे यांच्या अंगावरती मारायला धावून गेले किंवा माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांच्यावरती हात उगारलाच, मारलाच. ही जी गोष्ट त्यांनी केली ही योग्य केली नाही. आरडे वकील त्याची तक्रार घेऊन गेलेले. जर आरडे वकिलांबाबत जर हा असा प्रश्न होता की एखाद्या वकिलावरती समाजातल्या माणसाविषयी अशी परिस्थिती उद्भवते तर सर्वसामान्य माणसाचं काय?
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही एस पी साहेबांची भेट घेतली. एस पी साहेबांनी त्वरित आम्हा सर्व वकिलांना मंडळींना आज त्यांच्या चेंबरला बोलवलं, आमची किंवा आर डी एस वकिलांची तक्रार ऐकून घेतली, ताबडतोब त्या संदर्भात योग्य ती चौकशी करण्याचे आदेश दिले. कारण साहजिकच आमचं असं म्हणणं नाही की आम्ही बोलतो म्हणून, परंतु प्रत्यक्ष जी वस्तुस्थिती आहे त्याची व्हिडिओ शूटिंग आमच्याकडे आहे, आम्ही बोलतो म्हणून नाही, वस्तुस्थिती जी केली गेली ती गोष्ट अत्यंत अयोग्य होती. आणि पोलिसांनी वकिलाच्या अंगावर जाणं किंवा कुठल्याही सर्वसामान्य माणसाच्या अंगावर जाणं हे अपेक्षित नाही आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, या प्रकरणाच्या माध्यमातून कुठलाही माणूस जर तुमच्या पोलीस स्टेशनला आला तर तो बोलतोय काय ते ऐकून घ्या. तो भले तुम्ही त्याची तक्रार लिहून घ्या, तुम्हाला पटो न पटो तुम्ही चौकशी करा. जर तुम्हाला अयोग्य वाटली तुम्ही कोणती कारवाई करू नका, परंतु आलेल्या माणसाची चौकशी तो सांगतो त्याप्रमाणे तक्रार लिहून घ्यायची नाही आणि त्याला सांगतो हेच लिही तेच लिही मी सांगेन तेच लिही, हे अपेक्षित नाही आहे.
रायगड जिल्ह्यातील नागाव येथील धोकादायक झालेल्या पाल्हे पुलाच्या दुरुस्तीचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनानं तातडीनं सुरू केलंय. याबाबत नागाव ग्रामपंचायतीच्या सरपंच हर्षदा मयेकर यांनी चोवीस जून रोजी तक्रार केली होती. या तक्रारीनंतर चोवीस तासात प्रशासनानं दुरुस्तीचं काम सुरू करून कार्यतत्परतेचा चांगला पायंडा पडलाय. पाल्हे पूल हा बायपास रस्ता असल्यामुळे त्या पुलावरून मोठ्या आणि अवजड वाहनांची वर्दळ चालू असते. मागील काही दिवसांपासून हा पूल धोकादायक झाला होता. पुलाला मोठे भगदाड पडल्याने मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र सरपंच हर्षदा मयेकर यांनी प्रशासनाचं लक्ष वेधून पूल दुरुस्ती करून घेतला. त्यांचं सर्वत्र सध्या कौतुक देखील केलं जात आहे. मानसिक तसेच शारीरिक स्वास्थ्य सक्षम बनवण्यासाठी पुरेशी चांगली झोप, नियमित व्यायाम, ध्यानधारणा, समाजाशी संपर्क आणि संवाद, डिजिटल मीडिया आणि उत्तेजक मादक पदार्थांचा कमी वापर या सोप्या पायऱ्यांचा दररोज अवलंब करावा. मानसिक आरोग्यासाठी सहाय्य व समुपदेशनासाठी एक चार चार एक सहा हा टेलीमानस टोल फ्री क्रमांक चोवीस तास सध्या कार्यरत आहे, त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रादेशिक मनोरुग्णालयाचे मानसोपचार सल्लागार डॉक्टर संजय कुमार कलकुटगी यांनी केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वतीनं अधिकारी व कर्मचारी यांच्याकरता जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम अंतर्गत ताणतणाव व्यवस्थापन सत्राचं नियोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा शल्य चिकित्सक भास्कर जगताप, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा नियोजन अधिकारी सत्यविनायक मुळे आदी यावेळेला उपस्थित होते. मानसोपचार सल्लागार डॉक्टर कलकुटगी यांनी संगणकीय सादरीकरण करून ताण कशामुळे येतो, तो कमी करण्यासाठी काय उपाययोजना आहेत याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. नियमित व्यायाम करणाऱ्यांना मानसिक समस्यांचं ओझं कमी असतं. मद्यपान आणि उत्तेजक पदार्थांच्या दुरुपयोगाने मानसिक समस्या वाढतात, त्यांच्यावरती अवलंबून राहण्याचं नकारात्मक चक्र तयार होते.
योगक्रिया, आसने, प्राणायाम आणि ध्यान यामुळे मानसिक स्वास्थ्य सुधारते. कुटुंबातील सदस्य, मित्रपरिवार आणि स्वयंसेवक यांच्यासोबत वेळ घालवावा. त्यांची त्यांच्याशी काळजी आणि जिव्हाळ्याच्या गोष्टींविषयी बोलावे. सोशल मीडियाचा अत्याधिक वापर केल्याने ताण, चिंता आणि नैराश्य येते. डिजिटल मीडियावरती वेळ घालवण्यापेक्षा व्यक्तींच्या संपर्कात राहा. नवीन कौशल्य शिकल्याने आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढतात. त्यामुळे मेंदूतील सकारात्मक भावनांना चालना मिळते. पौष्टिक आहार, निसर्गाशी नाते जोडा आणि मानसिक स्वास्थ्याशी निगडीत समस्यांना दुर्लक्षित करू नका. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जगताप यांनीही दररोज स्वतःसाठी पंधरा मिनिटं द्यायला हवीत. त्याचबरोबर चेहऱ्यावरील हास्य कायम टिकून ठेवावे असं देखील सांगितलं. जिल्हाधिकारी श्री सिंह यांनी जीवनात मनात उत्तम आरोग्य आणि आनंद असायला हवा, त्यासाठी मोकळेपणाने काम करा असं सांगितलं. मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार यांनीही मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याशी चांगले संबंध असायला हवेत असं देखील यावेळेला सांगितलेलं आहे. शासनाच्या मार्गदर्शनानुसार प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमधील परसबाग निर्मितीचा उपक्रम जिल्हा परिषद शाळा लांजा डाफळेवाडी येथे अठ्ठावीस जून रोजी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. शाळेच्या अत्यंत नाविन्यपूर्ण व ज्ञानवर्धक प्रात्यक्षिक उपक्रमात सहभागी होताना विद्यार्थ्यांचा आनंद ओसंडून वाहत होता. सृजनशीलतेचा आनंददायी अनुभव विद्यार्थी प्रत्यक्ष घेत होते. सदर उपक्रमासाठी शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थी, शिक्षक व पालक आणि शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी यांनी जोरदार तयारी केली होती. या परसबागेतून विद्यार्थ्यांना निसर्गाचा प्रत्यक्ष सहवास लाभणार असून शेतीची माहिती आणि आवड निर्माण होण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. तसंच यामधून तयार होणाऱ्या पालेभाज्या विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारात वापरावयाच्या असल्याने विद्यार्थ्यांना अत्यंत सकस व पौष्टिक चविष्ट आहार मिळणार आहे. शाळेमध्ये परसबाग निर्मिती करताना आधुनिक शेती व यांत्रिक शेती, बैलांची जोत व ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरणी करून मशागत करून अळी तयार करून पालेभाजी, पडवळ, काकडी, टोमॅटो, मिरची, वांगे, घेवडा, दोडका, कारली, झेंडूची झाडे बियाणे लावण्यात आली व पेरण्यात आली. शिक्षणासोबत मुलांना शेतीची आवड व शेतीविषयक माहिती मिळावी यासाठी हा उपक्रम शाळेमध्ये राबवण्यात आला. या उपक्रमासाठी गटशिक्षण अधिकारी सावंत, केंद्रप्रमुख पावसकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनुजा पांचाळ, नगरसेविका दुर्वाभाई शेट्टे, शाळा सुधार समिती सदस्य प्रसाद भाई शेट्टे, बाबू पांचाळ, ट्रॅक्टर मालक कैलास उपशेट्टे, बैल व नांगर मालक वसंत कुंभार, तुकाराम कुंभार, राजू तुळसणकर, नरेश कुंभार, फिरोज नेवरेकर, दुबळे, संजीवनी पांचाळ आदी यावेळेला उपस्थित होते.
लांजा डाफळेवाडी या शाळेमध्ये प्रधानमंत्री पोषक योजना अंतर्गत आता आपण आम्ही परसबाग हा उपक्रम राबवत आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे मुलांना प्राथमिक शाळेतूनच शेतीची ओळख व्हावी त्याच्यासाठी आम्ही पारंपरिक शेती पद्धती आणि आधुनिक शेती पद्धती या दोन्हीतला त्यांना अनुभव दिला आणि त्याच्यातून त्यांना जे उत्पन्न मिळणार आहे पोषण आहारासंदर्भात भाज्या, त्या भाज्यांचा उपयोग आम्ही त्या त्यांच्या आहारामध्येच करणार आहोत. त्यांना त्याचा आनंद मिळणार आहे. स्वतः कष्ट केलेल्याची भाजी मुलांना खाता येईल आणि त्याचा काहीतरी वेगळाच अवर्णनीय असा आनंद त्या मुलांना मिळणार आहे.
श्रमदानातून या ठिकाणी परसबागेसाठी आज आम्ही नांगरणी केली. मुलांना निसर्गाची अनुभव दिला, निसर्गाची जवळीकता दिली आणि त्याच्यातून त्यांना ना जुना नांगर पद्धती कशी होती, बैलाचा नांगर कसा होता, त्याचबरोबर आता आधुनिक जो नांगर आहे, ट्रॅक्टर आहे, त्याचीसुद्धा त्यांना ओळख करून दिली. आणि या योजनेचा उद्देश असा आहे की मुलांना शेतीची आवड निर्माण व्हावी आणि शेती कशी करतात त्याचा त्यांना प्रात्यक्षिकाचा अनुभव मिळावा. त्याचबरोबर यातून जी भाजी निर्माण होणार आहे किंवा पालेभाजी निर्माण होणार आहे ती पालेभाजी त्यांना त्यांच्या पोषण आहारामध्ये आम्हाला देता यावी यासाठी या उपक्रमाची आम्ही या ठिकाणी राबवणूक केलेली आहे.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.